शिर्डीमध्ये साईबाबांच्या चमत्कारावरून नवा वाद निर्माण झालेला आहे. द्वारकामाईमध्ये लहान मुलाच्या एका डोळ्याचा अंधपणा गेला असा दावा कुटुंबानं केलाय. उत्तराखंडमधून साईंच्या दर्शनाला हे कुटुंब आलेलं होतं आणि साई संस्थांच्या माजी विश्वस्तांकडून कुटुंब आणि मुलाचा सत्कार देखील यानंतर करण्यात आला. साईबाबा संस्थाननं कथित चमत्काराला थारा देऊ नये असं आवाहन अन्निसाकडून करण्यात आलेलं आहे. उत्तराखंडमधून साईंच्या दर्शनाला एक कुटुंब आलेलं होतं आणि या ठिकाणी या अंध मुलाला पुन्हा एकदा दृष्टी आल्यासंदर्भात चमत्कार झाल्याचा दावा कुटुंबियांनी केला. मात्र साईबाबा संस्थाननं या कथित चमत्काराला थारा देऊ नये असं आवाहन हे अन्निसाकडून करण्यात आलेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. प्रशांत, एकंदरीत काय नेमका हा सगळा प्रकार घडलेला आहे, कुटुंबाचा दावा काय आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जे आवाहन केलंय त्याबाबत कशा पद्धतीचं त्या त्याची दखल नेमकी कशी घेतली गेलेली आहे?
अ, तसं बघितलं तर शिर्डीला दररोज लाखो साई भक्त येतात. अनेकांना अनेकांच्या श्रद्धेप्रमाणे अ, अनुभव येतात. काही त्यात जे भक्त असतात ते असा अचानक चमत्कार झाल्याचा दावाही करतात. अनेक वेळा असे दावे गेलेले आ- आ- गेलेले आहेत. काल मात्र उत्तराखंड येथील जे साई भक्त आहेत, अंकुश अ, सेन जो मुलगा आहे तो त्याच्या आई वडिलांबरोबर आला होता आणि द्वारकामाईत गेल्यानंतर धुनीजवळ त्याच्या एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि धुनीचा प्रकाश त्याच्या डोळ्यावर पडल्यानंतर अ, त्याला दिसत असल्याचं त्याने आई वडिलांना सांगितलं. आई वडिलांनी त्याची खात्री केल्याचं ते सांगताय आणि त्यामुळे एकंदरीतच साईंच्या द- द्वारकामाईत त्या एका अ, डोळ्याने दिसत नसलेल्या मुलाला दृष्टी आल्याचा जो प- प्रकार आहे तो सर्वत्र चर्चेला गेला.
हम्म हम्म
त्यामुळे मोठी गर्दी जी आहे त्या ठिकाणी जमलेली होती. अ, शिर्डीचे जे ग्रामस्थ आहेत सचिन तांबे यांनी.
जी जी प्रशांत, तुम्हाला थोडंसं थांबवते. सध्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते असणारे कृष्णा तनगुडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर नमस्कार, pudhari Newsवर तुमचं स्वागत. आता आपण ही जी बातमी बघतोय, शिर्डीमध्ये कथित चमत्कार झाल्याचं म्हणणं आहे, कुटुंबाचा दावा आहे की मुलाचा जो डोळ्यांचा अंधपणा होता तो गेला आणि हा तिथं चमत्कार झाल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. पण साई संस्थांकडे तुम्ही एक आवाहन केलेलं आहे की हा जो कथित चमत्कार आहे त्याला थारा देऊ नका, काय नेमकं आपल्याला या संदर्भात म्हणायचंय?
खरं तर साईबाबावरील श्रद्धेचा आम्ही आदर करतो आणि हे सांगू इच्छितो का यापूर्वी साईबाबाच्या नावावर झालेले अनेक चमत्कार आम्ही हाणून पाडलेले आहेत. आणि आज जो काल जो प्रकार झाला की दृष्टीहीनाला दृष्टी मिळाली, हा जर चमत्कार जर असेल तर आम्ही पाच साई भक्त असलेले अंध व्यक्ती देऊ शकतो, त्यांना दृष्टी द्यावी असं आम्ही आवाहन करत आहेत. आणि ते जर केलं, ते जर स्वीकारलं आणि करून दाखवलं तर आम्ही एकवीस लाख रुपयाचं बक्षीस संस्थांना देऊ असं आम्ही जाहीर करत आहोत.
दुसरं म्हणणं आमचं असं आहे की साईबाबा मंदिराच्या हाकेपासून अंतरावर नेत्र रुग्णालय आहे, त्या ठिकाणी नेत्र शस्त्रक्रिया पार पाडतात, इव्हन प्रत्यारोपण सुद्धा पार पाडतं आणि तिथे अंध व्यक्तींना प्रत्यारोपण करून दृष्टी दिली जाते.
हम्म.
जर मंदिरात जर दृष्टी मिळत असेल तर ते रुग्णालय संस्थांनी बंद करावं असं आव्हानही आम्ही संस्थांना केलेलं आहे. परंतु त्याही पुढे जाऊन मला सांगावं वाटतं की संस्थांनी अशा प्रकारचा चमत्काराचा दावा फेटाळून लावून हा जो प्रकार आहे त्याला थारा देऊ नये अशी विनंती आम्ही सीईओ साहेबांना केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी ती मान्य करावी, अन्यथा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपल्या पद्धतीनं संविधानिक मार्गाने त्याच्या विरोधात लढण्यास तयार आहेत.
हम्म. हम्म. बर, कृष्णा दनगुडे सर, तुम्हाला विनंती करते की तुम्ही आमच्याशी जोडलेलेच राहा. या सगळ्या संदर्भात साई संस्थांना आणि या मुलानं नेमकं काय दावा केलेला आहे ते आपण एकदा बघूयात, ते ऐकूयात.
मेरी आंखों में कोई रोशनी आई तो मैं डर गया, पर मैं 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 डरना चाहता हूँ, मैं मैं आ, रो पड़ा। ये वाली आई से मुझे मेरी रोशनी नहीं थी बिल्कुल भी और मुझे उससे कुछ भी नहीं दिखता था। जब मैं जब मैं यहाँ पे मैं शिरडी आया तो मैंने यहाँ पे फिर मैंने उसे देखा, फिर बाबा को मैंने आ, थोड़ी देर से फिर उन्होंने मुझे रोशनी दी तो मैं डर गया, तो मैं रो पड़ा। धन्यवाद आपका भी।
कितने दिनों से आपको दिखाई नहीं दे रहा था, क्या हुआ था आपको?
आ, तीन चार महीनों से दिखाई नहीं दे रहा था।
त्यांचा दहा वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाला तो दर्शन घेत असताना धुनीजवळ गेल्यानंतर अचानक त्याच्या डोळ्यावर प्रकाश पडला आणि त्या मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि बाबांच्या कृपेने त्याला संपूर्ण डोळ्याने दिसायला लागलं. त्यांनी चष्मा काढून फेकला आणि पुन्हा चष्मा घातल्यानंतर चष्मा घातल्यावर ब्लर दिसायला लागलं. ह्याच्यापेक्षा मोठा साक्षात्कार दुसरा कुठला असावा? हा स्वतः आम्ही डोळ्याने बघितला, अनुभवला आणि त्या भक्तांनी देखील या ठिकाणी सर्वांबरोबर या ठिकाणी हा साक्षात्कार सर्वांना सांगितला. तर बाबांची ही जी लीला आहे ही कायम अशी घडत असते. त्यामुळे या शिर्डीमध्ये लाखो करोड साई भक्त येतात. हा बाबांचा साक्षात्कार पुन्हा एकदा बाबांनी आपल्या द्वारकामाईमध्ये दाखविला.
तर माजी विश्वस्तांचं नेमकं काय म्हणणं होतं आणि प्रत्यक्ष दृष्टी परत आल्याचा दावा करणाऱ्या मुलाचं काय म्हणणं होतं ते सुद्धा आपण बघितलं. पुन्हा एकदा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते कृष्ण दनगुडे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. कृष्ण सर, यापूर्वी सुद्धा म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांनी ज्या मुद्द्याला खरं तर घेऊन ही सगळी संस्था स्थापन केलेली आहे त्या माध्यमातून अन्निसाकडून सातत्यानं प्रत्यक्ष विज्ञानाच्या सहाय्यानं गोष्टी खऱ्या करून दाखवल्या जातात आणि हे कशा पद्धतीनं समजा अंधश्रद्धा आहे तर ती कशा पद्धतीनं विज्ञानाच्या सहाय्यानं आम्ही सुद्धा करू शकतो हे अनेकदा प्रात्यक्षिक तुम्ही दाखवलेलं आहे. या प्रकरणामध्ये तुम्ही असा कुठला प्रयत्न करणार का? अन्निसाकडून या संदर्भात कुठलं पाऊल उचललं जाणार?
खरं तर आम्ही ऑलरेडी याच्या विरोधात पाऊल उचलतो, कारण संस्थांचं जे नेत्र रुग्णालय आहे त्याच्यामध्ये नेत्रदान करण्यासाठीचं जे प्रचार प्रसार आहे, प्रबोधन आहे, त्या मोहिमेमध्ये आम्ही सामील असतो, अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये सामील असतो.
हम्म हम्म
म्हणजे जर माणसाला जर दृष्टीहीन माणसाला दृष्टी द्यायची असेल तर त्याचं डोळ्याच्या अवयवाचं प्रत्यारोपण झालं पाहिजे, असं प्रबोधन आम्ही शिर्डीच्या संस्थानाच्या अनेक डॉक्टरांच्या बरोबर करत आहोत आणि महाराष्ट्रावर तसं करत आहोत.
जी
त्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाही. दृष्टी जर पाहिजे असेल त्याला प्रत्यारोपणच झालं पाहिजे.
हम्म.
साईबाबावर श्रद्धा आमची आहे, मी पण श्रद्धाळू आहे, साईबाबावर माझी श्रद्धा आहे, परंतु अंधश्रद्धा नाही.
हम्म.
श्रद्धा आणि अंधश्रद्धेमधला फरक हे संस्थांनी स्पष्ट करावा आणि हा जो प्रकार झाला तो अंधश्रद्धेचा आहे असं स्पष्ट करावा अशी मागणी आम्ही संस्थांकडे केलेली आहे.
जी
माझं बोलणं पण झालेलं आहे आणि असे प्रकार संस्थांच्या इंस्टाग्राम हँडलवर प्रसारित करू नये असं मी विनंती केली आहे आणि त्यांनी ती कबूल केली आहे.
जी
त्यामुळे त्यांचे आम्ही आभारी मानतो आणि धन्यवादही देतो. परंतु यामागे असे काही इंस्टाग्रामवर त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, माझ्याकडे त्यांचे काही असे चमत्काराचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, तसे इथून पुढे येऊ नये अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
बर जी कृष्णा तनगुडे सर, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी सविस्तरपणे या सगळ्या संदर्भात बोललात यासाठी. प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. प्रशांत, आपण बघतोय की लाखो करोडोंचं श्रद्धास्थान आहे शिर्डीतलं साई मंदिर आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा चमत्काराचा जो दावा केला गेलेला आहे, तर साई भक्तांमध्ये या सगळ्या संदर्भात काय चर्चा आहे, शिर्डीकरांचं काय म्हणणं आहे याबाबत?
अ, साई भक्त जर म्हटलं तर साई भक्त हे एक ह्या चमत्काराचा जो आहे ते स्वागतच करतील, असे चमत्कार होत आहे असा दावा करतील. मात्र काही स- साई भक्त जे आहेत ते अ, केवळ श्रद्धा पाळतील. मात्र एक प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या प्रकरणानंतर आता साईबाबा संस्थांनी जी अधिकृत भूमिका आहे ते जाहीर केलेली नाही आहे. कृष्णा चांदगुडे यांनी सांगितल्याप्रमाणे साईबाबा संस्थाने गेल्या काही महिन्यांपासून इंस्टाग्राम अकाउंट चालू केलेले आहे आणि इंस्टाग्राम अकाउंटवर ते काही स्टोरी पोस्ट करत असतात आणि त्या स्टोरीमध्ये असा जर चमत्कार वगैरे काही जर त्यांनी पोस्ट केलेले असेल तर ते कृष्णा चांदगुडे यांनी काढण्याची मागणी केलेली आहे. साईबाबा संस्थांनी हा जो कालचा सगळा प्रकार झालेला आहे ह्याबाबत अद्याप कोणतीही आपली बाजू मांडलेली नाही किंवा किंवा कोणतीही भूमिका मांडलेली नाही. मात्र लाखो भाविकांची श्रद्धा आहे, श्रद्धा अनेकांची वेगवेगळी असते, अनेक भक्त असे दावा करतात. ह्या कुटुंबाने काल दावा केलेला आहे. आता ते कुटुंब मात्र आपल्या गावी निघून गेलेले आहे. मात्र माहिती अशी मिळते की ते ह्या मुलाला त्या डॉक्टरकडे घेऊन जातील, डॉक्टर चेकअप करतील आणि त्यानंतर ते एखाद्या वेळेस ते आपली पुढची भूमिका मांडू शकतात. मात्र साईबाबा चंद्रात दिसणं, साईबाबांचे चमत्कार होणं असे प्रकार किंवा असे जे दावे आहेत ते कायमच शिर्डी किंवा इतर ठिकाणी होत असतात.
जी हम्म निश्चित, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी प्रशांत.